माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज शनिवार, शिवजागर, शंकराचे गाणे. हे शिवशंकरा, डोळे उघड जरा, तुझ्या मंदिरी आलो मी, दर्शन दे रे मला. तुझ्या मंदिरी आलो मी, दर्शन दे रे मला. हे शिवशंकरा, डोळे उघड जरा, तुझ्या मंदिरी आलो मी, दर्शन दे रे मला. तू भोलेनाथ आले तुझ्या मंदिरात, तू भोलेनाथ आले तुझ्या मंदिरात, मी बालक आई अनाथ, दे रे मला पदरात. मी बालक आई अनाथ, घे रे मला तू पदरात. तू दयाळू फार, कर भक्तांचा उद्धार, तुझ्या नामात छंद लागला, दे रे दर्शन मजला. तुझ्या नामाचा छंद मला लागला, दे रे दर्शन मला. तुझ्या मंदिरी आलो मी, तू दर्शन दे रे मला. तुझ्या मंदिरी आलो मी, तुझे दर्शन दे रे मला. हे शिवशंकरा, उघड डोळे जरा, हे शिवशंकरा, डोळे उघड जरा, तुझ्या मंदिरी आलो मी, दर्शन दे रे मला. तुझ्या मंदिरी आलो मी, दर्शन दे रे मला. तुझी सेवा करण्याला आलो मी देवा, तुझी सेवा करण्याला आलो मी देवा. श्रद्धेने करतो मी तुझी पूजा, श्रद्धेने करतो मी तुझी पूजा. हे भगवंत कोणी नाही तुझा, हे भगवंत कोणी नाही तुझा. तुझी शक्ती अपार, चरणी ठेवतो रे, तुझी शक्ती अपार, चरणी ठेवतो रे माता. तू आशीर्वाद दे मला, तू आशीर्वाद दे मला. हे शिवशंकरा, उघड जरा डोळे, हे शिवशंकरा, उघड जरा डोळे, तू दर्शन दे रे मला. तुझ्या मंदिरे आलो मी, तुझ्या मंदिरे आलो मी, तू दर्शन दे रे मला. देवा मनुभावे तुझे जयाचे सुखी नाम, देवासाठी तुझे जवत सुखी नाम. आम्हा भक्तांना सदैव मिळे सुख शांतीचा रे आराम. आम्हा भक्तांना मिळे सर्व सुखीचा आराम. देवा त्रिपुरी भक्तांचा कैवारी, देवा भक्तांचा कैवारी, दाव मोक्षाचा मार्ग मला, दाव मोक्षाचा मार्ग मला. हे शिवशंकरा, उघड डोळे जरा, हे शिवशंकरा, डोळे उघड जरा. आलो मी तुझ्या दर्शनाला, आलो मी तुझ्या मंदिरी तुझ्या दर्शनाला. अरे दर्शन दे रे मला, अरे दर्शन दे रे मला. हे शिवशंकरा, अरे दर्शन दे रे तू मला. हे शिवशंकरा, दर्शन दे रे मला. ओम नमः शिवाय, ओम.